नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणजे गेल्या एक महिन्यापासून राज्याचं लक्ष लागलेले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेकडे लागलं होतं. त्यानंतर अनेक घटना या एक महिन्यात होऊन गेल्या आणि आता शेवटचा क्षण म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे लवकरच एकत्र येणार आहेत. नेमकं काय झालेलं आहे ते सविस्तर आपण बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. तर राज्याच्या राजकारणात गेल्या एक ते दीड महिन्यात अनेक घटना घडल्या. महायुतीने सगळ्यांचा सुपडा साफ करत आपलं सरकार तर स्थापन केलं. उद्धव ठाकरेंचे वीस आमदार आले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला खातंसुद्धा खोललं नाही. त्यानंतर आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावेत यासाठी अनेक प्रयत्न होत गेले. गेल्या एका महिन्यामध्ये राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे अनेक कार्यक्रमाच्या वेळी दोघे एकमेकांना भेटले आणि दोघांमध्ये बातचीतसुद्धा झाली. त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळच्या नेत्यांनीसुद्धा ते जवळ येण्यासाठी प्रयत्न केले. कालचीच घटना म्हणजे राज ठाकरे यांच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नामध्ये उद्धव ठाकरेंचे कुटुंब आणि राज ठाकरेंचं कुटुंब एकत्र होते. दोघांमध्ये चांगला सुसंवाद घडला. यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चा झाली. मात्र यापेक्षा त्यांचे अनेक नेते हे गेल्या एक महिन्यापासून दोघे एकत्र आणण्याची चर्चा करत आहे असं सुद्धा काही नेत्यांचं म्हणणं आहे. कारण गेल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये राज्यात अनेक घटना घडल्या. मराठी माणसाला परप्रांतीयांकडून मारहाण झाली आहे. अनेक ठिकाणी मराठी माणूस हा चेपला जात असताना आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आता तरी एकत्र यावेत अशी भूमिका त्यांनी घ्यावी. त्यांनी स्वतःचा इगो दूर ठेवून मराठी माणसासाठी एकत्र यावे, आता नाही तर कधीच नाही असं म्हणत अनेक ठिकाणी मनसेच्या किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा अनेक ठिकाणी फलक लावले. त्यामुळे आता राज्यात अनेक घटना घडल्या. शिवसेना काँग्रेससोबत गेली किंवा भाजपसुद्धा राष्ट्रवादी अजित पवारांसोबत गेली. त्यामुळे राजकारणात काहीच अशक्य नाही. त्याचप्रमाणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा एकत्र येऊन मराठी माणसावर जो अन्याय भाजपाच्या या काळात होत आहे आणि अनेक उद्योग ह्या पाच वर्षात गुजरातला किंवा इतर राज्यात जातील, त्यामुळे लवकरात लवकर एकत्र येऊन मराठी माणसाचा विजय हा मुंबई महानगरपालिकेत करावा असं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या पंधरा ते वीस दिवसात पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे भेटतील आणि मनसे आणि शिवसेना हे एकत्र येऊन मुंबई महानगरपालिकेत निवडणूक लढवतील असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर भाजपाचा, शिंदे गटाचा आणि अजित पवार यांचा सुपडा साफ होईल का आणि मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका निवडणुकीमध्ये मराठी माणसाचा पर्यायाने भगवा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.